मी सर्वसामान्यातला मुख्यमंत्री आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आणि म्हणून मी सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर कॉमन मॅन समजतो. आणि म्हणून हे राज्यातलं जे कॉमन मॅन, सर्वसामान्य लोक आहेत, त्यांच्यामध्ये मला जायला कुठलाही प्रोटोकॉल आडवा येत नाही. पहिल्या आमच्या आमदारांना महायुतीच्या अरे भोपळा मिळाला, 5-10 कोटी पण नाही, आणि महायुतीच्या सरकारमध्ये हजारो कोटी रुपये मिळाले कामासाठी, विकासासाठी. हा बदल आहे, हा बदल आहे. मला काय मिळालं पेक्षा मी या महाराष्ट्राला काय देणार हा विचार करा. हा तुमचा eknath shinde CM म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो स्वतःला. आणि म्हणून माझ्या सर्वसामान्य लोकांना आता हे आपलं सरकार लाडकं सरकार वाटतंय.
मी मुख्यमंत्री म्हणून मी नेहमी सीएम म्हणजे कॉमन मॅन समजायचो आणि त्याप्रमाणेच मी काम केलं. मी कार्यकर्ता म्हणूनच काम केलं आणि यापुढे देखील मी आपल्याला सांगतो, कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार. पदापेक्षा कामाला मी जास्त महत्त्व दिलं. आता मी सीएम होतो तेव्हा कॉमन मॅन समजत होतो, आता मी dcm आहे. आता माझी जबाबदारी सीएमच्या सोबत काम करण्याची आहे आणि आता dcm म्हणजे dedicated to common man, 24/7 अशा प्रकारचं काम या ठिकाणी आम्ही करणार, एक टीम म्हणून काम करणार. आणि आपल्याला मी सांगतो, जसं मला मुख्यमंत्री कार्यकाळात जसं देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी मदत केली, सहकार्य दिलं, तसंच आता मी उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना पूर्ण सहकार्य, पूर्ण पाठिंबा आणि या राज्याला पुढे नेण्यासाठी जेवढी जी काय मेहनत करायची आहे त्या मेहनतीमध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही.